कढई गरम करायला ठेवली आहे, त्यात तेल घालूया. चार चमचे तेल घालते मी. तेल छान तापलेलं आहे. आता यात जिरे घालूया. जिरे तडतडतायत छान. आता यात अद्रक लसूण लसूण आणि मिरचीची पेस्ट घालूया. मिरची आणि लसणाची पेस्ट छान परतून झाली. आता यात घालूया टोमॅटो. टोमॅटो दोन मिनिटं परतून घेऊया. टोमॅटो छान परतला आहे. आता मेथी घालूया. मेथीची भाजी धुवून कट करून घेतली आहे मी. भाजी पण दोन मिनिटं परतून घेऊ. हे पहा, भाजी पण छान परतून झाली आहे. आता तेलात आपण सर्व भाज्या परतून घेऊ. मी घालते मटार, तुरीचे दाणे, गाजर, शिमला मिर्च आणि कच्चे शेंगदाणे. तीळ आपण शेवटी घालणार आहोत. आणि बटाटा. तेलात छान परतून घ्यायच्या आहेत भाज्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. दोन मिनटं परतून घेतले तेलामध्ये भाज्या. आता या भाज्यांना झाकण ठेवून दोन मिनटं वाफ काढून घेऊया.
भाज्या दोन तीन मिनिटं तेलात परतून घेतल्या आहेत मी. तेलात भाज्या वाफवून घेतल्यामुळे भाजीला चव छान येते. आता यात आपण मसाले घालूया. लाल तिखट चवीनुसार घाला, तुमच्या हिरवी मिरची पण घातलेली आहे आपण. हळद, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ. परतून घेऊया, परत एकदा परतून घेते मी. बघा किती छान कलर आलेला आहे भाजीला. आपण अजून दोन मिनिटं वाफ काढून घेऊया झाकण ठेवून. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत, आपण झाकण काढूया. आता शेंगदाणे शिजण्यासाठी मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालूया गरम आणि अगदी पाच मिनिटं शिजवून घेऊया झाकण लावून, म्हणजे भाज्या छान शिजतील. पाच मिनिटं शिजवून घेते मी. आ हे बघा, पाच मिनिटं शिजवून घेतलेली आहे भाजी, किती छान तरी पण आलेली आहे. हे पहा, आता यात मी घालणार आहे बेसन. कोणाला हवं असेल घालू शकता बेसन, नाही घातलं तरी चालेल, कारण मग भाजी छान अशी घट्टसर होते, मिळून येते, त्यासाठी बेसन घालतात. कोणाकोणाकडे नाही घालत, आवडत असेल तर टाकू शकता, नाहीतर स्किप केलं तरी चालेल.
काही जण बेसन भज्यासाठी पीठ कसं कालवतात तसं कालवूनही टाकतात, पण तसं गाठी होण्याची शक्यता असते म्हणून मी असंच टाकते. मी दोन चमचे बेसन घेतलेलं पूर्ण घातलेलं आहे. थोडं थोडं बेसन घालायचं, एकदाच सर्व बेसन घातलं तर मग गुठळ्या होतात, त्याच्यामुळे थोडं थोडं घालायचं. हे बघा भाजी किती छान मिळून आलेली आहे, आता घट्टपणा आलेला आहे भाजीला. यातच आता आपण तीळ घालणार आहोत. आणि शेवटी गरम मसाला. आणि आता परतून घेऊया छान. आणि मी माझ्या पद्धतीने आमच्या लातूर स्टाईलने बनवलेली भाजी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. पहा किती छान कलर आलेला आहे आणि भाज्या पण आता छान शिजलेल्या आहेत. हे पहा मस्त शिजलेत भाजी. आता फक्त एक मिनिट वाफ काढून घेऊया. बेसन टाकलेलं आहे आपण, ते बेसन शिजण्यासाठी आपण वाफ काढून घेऊया. झाकण काढून पाहूया भाजी कशी झाली. किती छान कलर आलेला आहे बघा भाजीला, मस्त झालेली आहे भाजी. आता मी गॅस बंद करते. बघा किती छान झालेली आहे भाजी. आणि तुम्हाला मी बनवलेली भोगीची भाजी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.